आज आपण या व्हिडिओमध्ये गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. त्यापैकी एक बातमी ही आजपासून गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत, तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी आनंदाची व दिलासादायक आहे. तरीही आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून दोन हजार पंचवीस वर्षातील दहावा महिना म्हणजेच ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झाली आहे. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. आज बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देखील सरकारी तेल कंपन्यांनी जसे की I O C L Indian Oil Corporation Limited, B P C L Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी जनतेला महागाईचा आणखी एक झटका बसणार आहे. दसरा दिवाळीपूर्वी सर्वसामान्य जनतेला निराशा करणारी बातमी समोर आली आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी आजपासून म्हणजेच एक ऑक्टोबर पासून एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. आज बुधवारी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास साडे पंधरा ते सोळा रुपयांची वाढ करण्यात आली आहे. कमर्शियल गॅसच्या किमती वाढल्यामुळे आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये मोजावे लागतील, कारण एक तारखेपासून एकोणीस किलोचा कमर्शियल गॅस सिलेंडर जवळपास साडे पंधरा रुपयांनी म्हणजे पंधरा रुपये पन्नास पैशांनी महागला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अर्थात घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे पूर्वीप्रमाणेच असून यात वाढ झालेली नाही. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत आठ एप्रिल पासून कोणताही बदल झालेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार देशाची राजधानी दिल्लीमध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरसाठी आठशे त्रेपन्न रुपये द्यावे लागतात, तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आठशे बावन्न रुपये पन्नास पैसे मोजावे लागत आहेत. आता एलपीजी गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी एक मोठी भेट दिली आहे. सर्वसामान्य जनतेच्या खिशावरील भार कमी करण्यासाठी सरकारने अलीकडेच जीएसटी मध्ये सुधारणा करण्याची घोषणा केली होती, जी बावीस सप्टेंबर पासून लागू देखील करण्यात आली आहे. आता सरकारने देशातील महिलांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. केंद्र सरकार देशातील महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्यातील एक लोकप्रिय योजना म्हणजे पी एम यू वाय प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेमध्ये महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते. आता या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख नवीन L P G gas connection देण्यात येणार आहेत. याबाबतची घोषणा केंद्र सरकारने अलीकडेच केली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार दिवाळीमध्ये टप्प्याटप्प्याने पंचवीस लाख नवीन मोफत म्हणजे फ्रीमध्ये L P G gas connection वाटप करणार आहे. यामुळे देशातील सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन पंचवीस लाख कनेक्शन दिल्यानंतर देशातील उज्ज्वला योजना लाभार्थ्यांची एकूण संख्या दहा पॉईंट सहा कोटी होईल असे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.